तर कसे आहेत मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सकाळचे 4 वाजलेत आणि आज आपण जाणार आहे कलावंतीण दुर्गाला. थोडेसे ड्रायफ्रुट्स खाल्लेत, टिफिन वगैरे पॅक केला आपण. काकडी आणि बीट होते आपल्याकडे, तर ते डब्यामध्ये भरले आणि आपण निघालोय. ठाण्याहून आपण 6:20ची पनवेलची गाडी पकडली.
लेट होतो बघ.
पनवेलहून आपल्याला रिक्षा भेटली. रिक्षाने आपल्याला 400 रुपये इतके पैसे लागतात थेट कलावंतीण दुर्गापर्यंत.
तर मित्रांनो, आपण कलावंतीण दुर्गाच्या पायथ्याशी आलेलो आहे. ही आपली गँग, Sanket, Sudarshan आणि अंड्या.
Hello, how are you?
<laughs>
अरे चालेल, दोन दिले, दोन्ही मध्ये कुठे मध्ये कशामध्ये आलो आपण?
दोन्ही इकडेच रस्ता आहे गावातून.
गावातून डिवाइड होणार वाटतं.
हा, गावाचा रस्ता. तर मित्रांनो, इथं भुतिया कॉटेज आहे, <laughs> भूत बंगला छोटासा.
गावकरी सांगतात रोज रात्री 12 वाजता इथे काय ना काय आवाज येत असतात.
हा,
आता पण आवाज येतो बा पक्ष्यांचा.
त्या पत्र्यावरती झोपलेली असते बाई.
आता पण आवाज येतोय, ऐकू शकता तुम्ही.
हे झाड खूप जुनं आहे.
अरे सेम हाच रस्ता बाबा.
आज झोका आहे भावा, झोका घेतो थांब.
हा, हाच आहे, हाच आहे. तुम्ही थकले असाल तर इथं झोका विका घेऊ शकता. पूर्ण सोय केली नेचरने आपल्या बसायला.
तोडशील चालेल, तोडणार तोडणार. हे तो
हे अशा हरामी लोकांना घेऊन येऊ नका.
अरे मस्त झोका
मस्त मस्त, एक नंबर झोका आहे.
एक नंबर झोका आहे.
बघू जरा फोटो काढून.
आपण म्हणजे ट्राय करूया झोका घेऊन. पडलं की सांभाळ.
मस्त रे, एक नंबर झोका आहे.
आ
ते बघ ना, तिथून असं हे झालंय झाड.
मस्त एकदम. तुम्ही पावसातून याल तर तुम्हाला एक नंबर व्ह्यू भेटेल. इथं आपले छोटीशी चहा स्टॉल, काही नाश्ता वगैरे करायचा आपले हे स्टॉल आहे. तर आज तर बंद आहे.
जास्त पब्लिक दिसत नाही, आम्ही चालू आहे चौघ जणच आहे.
हाय. आधी सांगायचं.
मित्रांनो, गडावर आल्यावर आपल्या जागोजागी कचऱ्याच्या अशा पेट्या भेटतील, तर जितकं होईल कचरा खाली टाकू नका, याच्यात टाका.
ए, इकडून जाऊन टाकू तुला ये.
कोणता?
इथला पण कचरा टाक ये.
हा, आणि इथं झोका आहे. लय टाईम होईल रे आज आपल्याला असं वाटतंय. पडेल का रे मी?
नाही पडणार, मजबूत आहे एकदम धोका.
मजबूत आहे का? वाकडा गेलो, वाकडा गेलो, वाकडा गेलो, वाकडा गेलो. अरे हा काय होतोय?
पडणार माहिती.
मित्रांनो, लोकांनी लय घाण केली इथे. जागोजागी अशा प्लास्टिकच्या बॉटल टाकून ठेवल्यात.
सारखी लोक घाण करणार इथले येतात ना.
गडावर येतात तुम्ही, गडाची स्वच्छता राखा. जे अशा बाटल्या वगैरे आहेत पडल्यात तिथं कचऱ्याची पेटी तिथं टाका. आपल्या गड किल्ल्यांची आपणच स्वच्छता राखली पाहिजे.
हो, आता कळालं, साले सगळे प्लॅस्टिकचे बाटले घेऊन आला आणि तू सांगतोय.
अरे पण टाकणार नाही ना आम्ही,
टाकणार नाही, घरी घेऊन जाईल. खूप कचरा गेलाय
असंच बोलतात सगळे
आम्ही करून दाखवतो. बोलत नाही.
लोकांनी, खूप कचरा गेला इथे.
आयुष्य
काळजी घ्या आणि कचऱ्याच्या पेट्यामध्ये टाका. गावकऱ्यांनी मस्त सोय केली इथे, जागोजागी कचऱ्याचे बांधलेत.
गावकऱ्यांनी.
झोपला बघितलं का यातलं?
काय ते झोक्याची पण भारी सोय केलेली आहे.
हा, झोक्याची पण भारी सोय केली आहे.
मला
तुम्ही थकले तर मस्त आहे की झोके बिके खेळा,
मस्त खेळा, मजा घ्या.
मस्त खेळा.
मजा घ्या. आणि
ए साले
संकेत भाव कसा धोका
अजून इतक्या वरती जायचं आपल्याला. आपण ट्राय करूया, दिसतंय का?
उतरला मी त्याला.
बॅग घेऊ दे, चल. ए ये संकेत.
तिकडे जायचंय,
नाही, याला धोका द्यायचा संकेतला.
चला. तर आपल्यासोबत एक अजून नवीन मेंबर ॲड झालाय, जो की आपल्यासोबत येते.
त्याचं नाव आहे खंड्या.
हां
त्याचं नाव आहे खंड्या.
हां, तर तो आपल्यासोबत लास्टपर्यंत येईल.
खंडोबा.
आता
चला त्याला पण हाय करा.
आपला जोडीदार रस्ता दाखवतो आपल्याला, त्याला पण हाय करा, त्याच्या नावावरती एक लाईक ठोका.
पुढे जा रे, पुढे जा.
सेल्फी काढ.
अंडल चावलं तर काय मजा येईल रे.
तर मित्रांनो, इथे ना छोटंसं मारुतीचं मंदिर आहे. कलावंतीण दुर्गाला जाताना तुम्हाला पाय वाटत भेटेल. दर्शन घ्या इथे, मस्त सावली आहे, बसा.
लय ऊन आहे रे. पावसात कसे येतं? पावसात बंद होणार रस्ते.
आरामात नाही आहे. तर मित्रांनो, पहिला आपल्याला इथं बोर्ड भेटलाय, कलावंतीण दुर्ग जाण्याचा मार्ग. प्रबळगड पण याच साईडला आहे, बघू शकता. या साईडला जाऊ नका, इथून एक रस्ता आहे या साईडला. ॲरोला फॉलो करत जावा. तिथं आपल्याला वरती आल्यावरती एक गाव लागते.
हे बघ इकडे एक दाखवलं दुर्ग, कलावंतीण दुर्ग आणि प्रबळ.
तर या साईडला जाणार तुम्ही तर प्रबळगड आहे.
नाही नाही, इकडेच आहे बघ.
हा रे, नाही नाही, इकडे दोन्ही पण
तिथं दोन्ही साईडला इकडेच आहे.
एकच ॲरो दाखवलं.
चुकीची माहिती भेटली आपल्याला दुसऱ्यांच्या ब्लॉगमध्ये. ॲरो फॉलो करा.
माची प्रबळ.
बघू शकता या साईडला रस्ता आहे. चला अंडे आपल्याला आता रस्ता दाखवेल.
चला, मी गाईड आहे आजचा.
चला, आजचा गाईड.
जायचं नाही गाड्या भिडायचं नाही, आडवा आला त्याला काय जायचं नाही.
मस्त कुत्रे आहेत इथे, माकडे कमी कुत्रे जास्त आहेत.
आता कोल्हे आम्ही ऐकलेत, कोल्ह्यांचा आवाज.
तर मित्रांनो, गावातून निघाला तर सरळ रस्ता तुमचा कलावंतीण दुर्गाकडे. एक त्या साईडला प्रबळगडकडे जात होता.
टर्फ बघ इकडे, टर्फ बघ.
हा मस्त आहे.
गावकर
2-2.5 तास लागतात वाटतं चढायला.
हे काजूची झाडे घरी.
3 तास.
काजूचं नाही रे बाबा,
बदाम आहे बदाम.
हे रे इकडे इकडे काजू आहे, काजूच आहे ना ते?
बदामाचं झाड आहे. काजू आहे बघू कुठे,
अरे हा काजूच आहे,
ते काजूच आहे ना? नाही,
मला बघू दे पहिले.
काजूचे भावा.
तर तिकडे
हे काय इथं लागलंय, हे तोडू नको, तोडू नको त्यांचं.
हा रे काजूचं झाड आहे बाबा, तोडू नको चाललंय काजू तो.
ते वरती येऊन गेलं.
हे मित्रांनो, हे काजूची झाडं जिंदगीत पहिल्यांदा बघतोय मी.
मी पण पहिल्यांदा झाड बघतो रे काजूचं.
तुम्ही तुम्ही हा, आम्ही सर्व.
मी पण भावा, मी पण कधी कोकणात गेलो नाही. नाही, मी कोकणात बघितले.
अच्छा, याने बघितलं, आम्ही तिघांनी पहिल्यांदा बघतोय काजूची झाडं, कारण की आम्ही कोकणातले नाही आहे.
मी नाही बघितलं, पहिल्यांदा बघितलं. पानं सेम वडाच्या झाडासारखी.
मस्तपैकी आहे.
कोकणात जायचं एकदा बघायला झाड.
कोकण म्हणजे धरतीवरचा सूर काय ते स्वर्ग.
एकदा कोकण पण तुम्हाला दाखवूया, कोकणाला पण एकदा भेट देणार आपण. मस्त झाड आहे, पण तोडू शकत नाही आपण काजू. गावकऱ्यांची आहे, गावकरी आपल्याला तोडून खातील तोडले तर.
संपव आता आणि बॉटल ठेव इथं. अंडर काय लिहिलंय? अर्मॉड. चला गाईज, आपण आराम खूप केलेला आहे आता. आता जाऊया पुढे.
खूप आराम झालाय, 5 मिनिटं आराम केलाय.
खूप म्हणजे 5 मिनिटं.
5 मिनिटं आराम केला, नाहीतर जास्त आराम केला चालू वाटणार नाही परत.
तर आता निघूया वरती.
वाटत नाही, खरंच वाटत नाही.
तर मित्रांनो, हा वाला वाला
कुठे दिसत? सेल्फीला दिसतात भाऊ ना.
हा मग सेल्फीलाच झाला होतो ना असं.
कलावंतींकडे जायला रस्ता आहे.
हा बोर्ड आहे
असे ॲरो दिले, जागेजागेवर बोर्ड लावलेत.
असं आहे.
इथून ना रे,
चेंजेस.
तर इथं इथे
आणि इकडे जायचं
तिथे arrow
एवढा ॲरो दिला तरी पण तू.
असे झोकेत, ह्या झोके आपण बसूया. हा असे जागोजागी खूप झोके आहेत, तुम्ही एन्जॉय करत आरामात जाऊ शकता. अरे वरती येऊन झोपलाय बघ. दाखव त्याला, त्याला दाखव जरा. हाच आहे, हाच आहे.
हे बाई, ही गुफा आहे ती. मित्रांनो, ही जी गुफा आहे तुम्हाला दाखवतो एक मिनटं. ही गुफा आतमध्ये खूप खोलवर जाते. आतमध्ये साहजिक प्राणी वगैरे असू शकतात आतमध्ये. तर काय जायचं आतमध्ये?
कुठे गुफा आहे?
नाही रे, त्यामुळे तुम्ही पण रिस्क घेऊ नका आणि आम्ही पण नाही घेऊ.
हा, तुम्ही घेऊ नका, आम्ही घेऊन बघतो. रिक्स
जा ना, बघ ना काय.
रिस्क से ही नाम बनते.
झालं का चालू?
चला, चल.
तर मित्रांनो, ही गुफा आहे. आधी जाताना तुम्ही लोक दगड बिगड मारून बघा आतमध्ये काय प्राणी वगैरे आहे का. लय डेंजर आहे, साप वगैरे असू शकतो. इथे बघा काय लागलंय. चला वरती वारूळ आहेत छोटे छोटे यांचे, घाबरू नका. आयुष्यभर आतमध्ये लय आतमध्ये.
काय बोलतो बघू. चल जरा पुढे जा. हा रे. चल चल.
संपला.
थांब जरा भाई, तिकडे कॅमेरा हे लाव ना फ्लॅश. चेन लाव रे. दिसायचंच बंद झालं.
संपलं संपलं.
संपला का?
हा, दिसायचं बंद का ते. ओ भाई, कसे राहत असतील आतमध्ये?
संपलं.
हा, जायचं आतमध्ये.
चल
हे राहू दे सुद्या.
चल चल.
दिसतोय का आपण?
मी तर दिसतच नाही मला.
बंद कर ना ती. खाली कर, नाही दिसत.
गायब.
गायब.
जवळ घे, जवळ घे जरा. हो.
भाई भाई भाई,
हा दाखव मला, दाखव साल्या.
मला बघू दे. हा दिसतंय, काय दिसत नाही मित्रांनो.
चला.
हा. एक नंबर व्ह्यू आतमध्ये जाऊन येऊ शकता तुम्ही. हा अशी मस्त गुफा आहे मोठ्या प्राण्याची.
पाय गेले माझे.
पाय भरले बाबा इकडे इकडे झाला.
हा.
ए बंद कर, बंद कर झाल्या, बंद कर, बंद कर झाल्या.
ये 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 लवकर सुद्धा, टाइमपास नको करू साहेब.
अयो लेग्स मारले तर.
पाय भरले भावा, पाय भरले भावा, पाय भरले.
काय भरले.
संकेत, चला इथून यायचं. तुला मरायचंच काय? हा,
माउंटेन ड्यू पिलं.
माउंटेन ड्यू पिलाय का?
अरे ही आहे का रशी?
हे नाही, वरती अजून,
ही बघ. अरे एवढं चालू व्हिडिओ मध्ये लयच मोठं वाटतं रे.
वरती अजून, अजून वरती. ती वाली पडेल का मी?
मोबाईल ठेवा आता.
कशाला मोबाईल ठेवायचा? तर मित्रांनो, जंगलाचा ट्रेक संपला आपला आणि इथून आता पायऱ्या आहेत, पायऱ्या पायऱ्यांवरती जायचं आपल्याला लास्ट टोकाला. आरामात ट्रेक करा, कारण की बाजूला काही सेफ्टी नाही, घसरले खाली. हायस
आता खरी मज्जा आहे ना भावा.
चढ होईल का चढायला?
बोल ना,
बाजूला इथून
हात दे त्याला.
या.
हा हा पण आला बघा खंड्या.
नाही खंडा.
हा खंड्याच आहे.
तुला माजलेलं होतं.
नुसतीच पावली पाहिजे त्यांना तर.
चला पोरांनो,
चल.
चला मित्रांनो. पायऱ्या दिल्यात तर काय वाटत नाही, तरी पण आरामात रिस्क घेऊ नका कोणत्या गोष्टीची.
संकेत आला का?
हा या भावांनो चला.
संकेत आला?
लय खतरनाक दिसतोय.
येते.
हा
चला बाबा,
आलं ना का
काय म्हणजे आलं जवळ आहे.
व्ह्यू बघ. हा बघ असा उलटा.
प्रबळगड आहे का?
हा
आलं का? मस्त रे. पावसात काय भारी वाटत असेल. पावसात रिस्की आहे पण पाय बी घसरला ना.
हा खाली
आणि हिरवं कसं बाहेर दिसत पावसात.
हा रे, सगळं झरे आता वाहत असते.
रे
थांब बाबा थांब.
ये वरती बसायला आहे.
मित्रांनो, पायऱ्या चढून आल्यावरती आपल्याला एक स्टॉल भेटतो छोटासा. तर काय लिंबू पाणी वगैरे
निंबू, बिसलरी, काकडी.
काही पण, बिसलरी पाणी बॉटल, काकडी लागल्यास इथून घ्या, खूप मदत भेटेल तुम्हाला, आराम भेटेल.
कोकम पण आहे त्यांच्याकडे. काका 2 दिवस येतं वरती. किती वाजता येतं सकाळी?
हा, 2 दिवस येतो.
सकाळी किती वाजता येतं
सकाळी 7-8ला येतो इकडं.
आणि जाता किती वाजता?
आणि जातात गेला
5 वाजता.
5 ना,
आणि जेवण घेऊन येता का वरती?
हा, जेवण जेवण.
कंटाळा येत असेल ना दिवसभर बसून.
ना लोकांना आलं मग. काय लागला तर मागा त्यांनी बघू.
काकानी मस्त असं आम्हाला लिंबू पाणी दिलंय.
पहिला मीच मरेल वाटतं.
नाही मी आहे भाऊ, मी तुला वाचवतो.
अरे गुफेत काय झालं माहिती? गुफेत येते ना, टॉर्च मारलेली काय, भिंतीची सावली दिसली याची फाटली. त्याला वाटलं कोणतरी आहे आतमध्ये. अरे
दगड मारून बघितलं.
अरे मला वाटलं कोणतरी आतमध्ये आहे म्हणून.
मित्रांनो, आलेलो आपण, थोडंसं बाकी रोप तुम्हाला दाखवतो.
तर आपल्या
इथनं रस्ते नाही का?
इथून वरती चढायचंय.
हा, कुणाची?
अरे असं चढायचं भावा, दोन्हीना पकडून काय काय ठिकाणी. थांब थांब, मला जाऊ दे नंतर ये.
आवाज दे.
मी येऊ का रे सुद्या?
हा
हा
येऊ का?
तू पण ये.
तुला येईल का उतरायला?
येईल का?
बघ तुला येईल का, मी कसं सांगू. येईल येईल ये.
हं?
चढायला येते का बघ पहिले. आरामात दोन ह्याच्या चढूनच चढायचंय, दोन पकडून. मी एका ह्याने चढत होतो, नंतर मला वर जाऊन समजलं, अर्ध्यावरून मला समजलं की दोन्ही याला पकडायचंय.
चढायला काय नाही रे, उतरताना फाटेल बरोबर.
दोन्ही याने एकदम इझी आलं ना.
हा काय नाही, एवढंच आहे. संकेत येशील.
हात दे पाहिजे.
मी बघतो फक्त आधी.
तो रशी घेऊन वरती गेला.
मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे वरती.
पोचलेलो आहे वरती.
तर हे वरती महाराजांची मूर्ती ठेवली मस्त गावकऱ्यांनी, मजा आली.
ते महाराजांची मूर्ती आहे.
कलावंतीण दुर्ग पण आपला कंप्लीट झालेला आहे. नेक्स्ट टाइम आपण बघूया, सांगूया तुम्हाला, कळूया कुठे जाणार आहे, कोणता ट्रेक करणार आहे. तर ही सर्व आपली म्हाताऱ्यांची रांग आहे, बघू शकतो मी इथून दिसते. आणि हा आपला साईडला प्रबळगड आहे. तर आले तर तुम्ही दोन्ही पण कंप्लीट करू शकता, पण आम्ही आज फक्त एकच करणार आहे, कलावंतीण दुर्ग. मजा आली, ऊन भरपूर आहे, पावसात येणार तर आरामात या, रिस्क घेऊ नका, उन्हात येऊ नका.
चक्कर येऊन पडाल.
<laughs> तर आम्ही आता थोडे फोटो बिटो शूट करतोय आणि नंतर तर मित्रांनो आले तुम्ही तर हे तुम्हाला दादा इथे भेटतील, त्यांची मदत घ्या वरती चढताना, ठीक आहे. पर पर्सन 30 रुपये चार्ज करतात, पण तुम्हाला सेफली तुम्हाला वरती घेऊन जातील आणि खाली उतरवतील, ठीक आहे.
लॅडर लावतो तसं आम्ही आलो तेव्हा लॅडर नव्हतं.
<laughs> आमचा अंड्याला घसपडत ओढलाय वरती.
तिकडे घसपटला, मला आला हसू, मी म्हणलं हा
फॉलो करा.
तर मित्रांनो
Thank you भावा.
तिथं प्रबळगड आहे, तिथले पोरं आपल्याला इथून हात दाखवतात, आपण इथं कलावंतीण दुर्गावरती आहे. तर एक नंबर <laughs> लाईक.
आणि आपण त्यांना सांगितले आपल्या चॅनलला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला, लाईक करायला, आणि ते ओके
सरडा
माकड.
बोलले.
असं जा ना सगळ्यांनी, सगळ्यांनी असं जाऊ द्याला.
तर इथं आमचे फोटोशूट चालू आहे.
व्हिडिओ काढ, हा व्हिडिओ काढतो.
ते बघ.